Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me 'cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
आपण बघतोय एक प्रकारे प्रवीण दरेकर यांनी आक्रमकपणे सांगितलेलं आहे की आतापर्यंत महायुती जी काही हँडल झाली, मॅनेज केली, ती फडणवीसांनी केली. फडणवीसांनी क्रायसिस मॅनेजमेंट केलं, महायुतीला विजय मिळवून दिला, त्यामुळे फडणवीसच हे मुख्यमंत्रीपदासाठी सगळ्यात योग्य व्यक्ती आहेत असं म्हणतायत. एकूणच 2019चा मुख्यमंत्रीपदाचा तिढा असेल किंवा 2024चा जो तिढा आहे, कसं बघताय?
मी दोन तीन गोष्टी खूप रोखठोकपणे आणि स्पष्ट बोलणार आहे. माझं परवापासूनचं हे मत आहे आणि परवासुद्धा मी लाईव्ह कव्हरेजच्या दरम्यान निकालाच्या दिवशी हे बोललेलो आहे. इतकं थम्पिंग मेजॉरिटी जर का महायुतीला मिळत असेल, त्यातल्या त्यात भाजपला 132 जागा मिळत असेल, तर आत्ता पॉलिटिकल CMपेक्षा ब्युरोक्रॅटिक CMची गरज आहे महाराष्ट्राला. याचं कारण असं आहे की महाराष्ट्र हे देशातलं औद्योगिकदृष्ट्या आणि विदेशी गुंतवणुकीच्या दृष्टीनं क्रमांक 1चं राज्य आहे. महाराष्ट्राचं शहरीकरण, अर्बनायझेशन हे 45% जास्त जात, जर का आता नव्यानं सर्वे केला तर तो 50% जात. म्हणजे देशातलं एक असं राज्य की ज्याचं भौगोलिक क्षेत्र मोठं आहे आणि जिथे शहरीकरण हे खूप मोठं आहे, त्यातल्या त्यात शहरी भागामध्ये, खास करून शहरांमध्ये, महानगरांमध्ये लोकसंख्येची डेन्सिटी ही प्रचंड आहे, घनता ज्याला आपण म्हणतो. तर अशा वेळेस महाराष्ट्र हे काही साधं सोपं सरळ राज्य नाही आहे चालवायला. तर अशा वेळेस की जेव्हा तुम्ही लाभार्थी योजना जाहीर करून महाराष्ट्राच्या तिजोरीवरती इतका बोजा टाकलेला आहे, म्हणजे 8 लाख कोटींचं कर्ज हे महाराष्ट्राच्या डोक्यावरती आहे या क्षणी जिथं मी बोलतोय. तर अशा वेळेस जिथे आपण निवडणुकीच्या आधी लाभार्थी योजनांच्या माध्यमातून नाही म्हटलं तरी इतक्या मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीनुसार 1.5 लाख कोटी रुपये हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच गेले होते आणि त्याचाच परिणाम हा महायुतीचा विजय इतक्या मोठ्या फरकाने झाला आहे. हे मत मांडायला मी धजावणार नाही असं नाही, मी ते मांडतोय, मी मागे पुढे बघणार नाही, कारण it's a fact, it's a reality, ही वस्तुस्थिती आहे. मग अशा वेळेस की जिथे काम फत्ते झालंय, कामगिरी फत्ते झाली आहे आणि आता महाराष्ट्राला जी गरज आहे ती ब्युरोक्रॅटिक CM जो ॲडमिनिस्ट्रेटिव्हली खूप चांगलं काम करेल, नुसतंच चांगलं करणार नाही, तर आता प्रशासकीय शिस्त, आर्थिक शिस्त लागणं फार गरजेचं आहे, प्रशासकीय खर्च कमी होणे फार गरजेचं आहे. जी विकास कामं चाललेली आहे, जी रखडलेली आहेत, त्यांच्या टेंडरिंगला घेऊन, त्यांच्या कामांना घेऊन प्रचंड बोंबाबोंब चाललेली आहे आणि ते एक प्रकारे ज्वालामुखीसारखा स्फोट होऊ शकतो. आता इथपर्यंत परिस्थिती आलेली आहे. अशा वेळेस असा CM महाराष्ट्राला द्यावा लागेल, कोणी असेल तो, त्याला निदान तसं वागावं लागेल की आता इथून पुढं महाराष्ट्राच्या हिताचा विचार, मग तो काय पैन पै महाराष्ट्राची जी आहे, मग ती करदात्याचा पैसा असेल, टॅक्सपेयरचा, तुमच्या आमच्या टॅक्समधून जाणारा महाराष्ट्राचा असेल, GSTच्या माध्यमातून असेल, तर तो पैन पै पैशाचा हिशोब ठेवणारा, काटेकोरपणे खर्च करणारा आणि प्रत्येक गोष्टीत रॅशनल पद्धतीनं वागणारा CM ही आता महाराष्ट्राची गरज आहे. आणि म्हणून मग भाजपश्रेष्ठी सुद्धा इतका विलंब का लावतायत त्याचं कारण ते आहे. मी खूप स्पष्टपणे बोलतोय की मुख्यमंत्री पदाची इतकं भारी भरकम महाजनादेश मिळून सुद्धा, बहुमत मिळून सुद्धा का विलंब लागतोय, तो या कारणासाठी लागतोय की आता महाराष्ट्र जो गुजरातच्या मागे पडला आहे, गुजरातने सगळं महाराष्ट्राचं गेल्या 10 वर्षात हिरावून घेतलं वगैरे अशी जी चर्चा आहे त्याला जर का मुठमाती द्यायची असेल, गेलेले प्रकल्प, उद्योगधंदे, रोजगार हे सगळं पूर्ववत करायचं असेल आणि त्याहीपेक्षा जी प्रशासकीय कामं विकास कामांच्या माध्यमातून चालली आहेत त्यामध्ये जर का नियमितता, सुसूत्रता, त्याला नियंत्रित करणं ह्या गोष्टी आता प्राधान्यक्रमानं कराव्या लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्हली व्हेरी स्किल्ड असा CM म्हणजेच ब्युरोक्रॅटिक CM लागणार आहे. पॉलिटिकल CMची आता गरज नाही. त्याला राजकारण करण्यासाठी विरोधी बाकावर आहेच काय? 50च्या आत आमदारांची संख्या आहे आणि त्यातल्या निम्म्याहून अधिक आमदार हे सत्ताधाऱ्यांशी जुळवून घेणार आहेत का? याची कारणं आहेत. त्यांच्या मतदारसंघांमधून ते निवडून आलेले आहेत लोकप्रतिनिधी म्हणून, आणि उद्या 5 वर्ष त्यांना विरोधी बाकावरनं आपल्या मतदारसंघात कामं आणायची आहेत तेव्हा सरकारशी जुळवून घ्यावं लागणार आहे. ताट कण्याचे किंवा ताट मानेनं जगणारे आमदार बोटावर मोजण्या इतपत विरोधी बाकावरती आहेत, बाकी सगळे यांना जुळवून घेण्याशिवाय काही पर्याय नाही. अशा वेळेस राजकीय मुख्यमंत्री नकोच आहे, पॉलिटिकल CM ही गरज नाही आहे आता महाराष्ट्राची. हा, महत्वाकांक्षा कोण्या पक्षाची असेल, कोण्या नेत्याची असेल तो भाग वेगळा, पण महाराष्ट्राची गरज आज त्याला ब्युरोक्रॅटिक CM पाहिजे की जो काटेकोरपणे सरकार हाकेल, करदात्याच्या पैन पैचा हिशोब हा जनतेला दिल्यासारखं त्याला काम करेल. आणि don't forget, ज्या लाभार्थी योजना तुम्ही लागू केल्या, ज्या लाभार्थी योजनांच्या बळावरती मतं घेतलेली आहेत, त्या लाभार्थी योजना जी आश्वासनं दिली त्यानुसार तुम्हाला त्या आता लागूच कराव्या लागतील. त्याच्यापासनं महायुतीला एक्सक्यूज नाही, कारण नाही तर ही मतदारांची लाभार्थी योजनांची प्रतारणा ठरणार आहे.